आपल्याबरोबर आज चर्चेसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे विद्यमान तालुकाध्यक्ष मिलिंदी सरताजी आपल्याबरोबर आहेत तर नऊ जुलै रोजी राज्याचे अध्यक्ष सन्मान्य राजाभाऊ सरवजेंचा मालशेरीस तालुका दौरा आहे तो दौरा कशा संदर्भात आहे काय आहे ते विस्तारित सांगा नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी अकलूजा या ठिकाणी सोयमूर मंगल कार्यालय येथे बंडखोरचे संपादक गौतम भंडारे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यानं मित्र मा, आपल्या महाराष्ट्रामध्ये पॅनथर लढ्यामध्ये ज्यांनी योगदान दिलं अशा या पॅनथर्से सत्कार सोळा त्या ठिकाणी वर्धापन देण्याच्या निमित्तानं आयोजित केलेला आहे नऊ जुलैमध्ये महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष तथा महात्मा फुले अर्थ विकास महामंडळाचे चेअरमन लोकनेते राजाभाऊ सरहदे साहेब उपस्थित राहणार आहेत त्याच अनुषंगानं आम्ही कार्यक्रम संपल्यानंतर माळेसर तालुक्यामध्ये विजोरी म्हणून गाव आहे की त्या विजोरी गावामध्ये तिथल्या पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे खूप दिवसाची की त्या गावामध्ये आम्हाला सर्वोदय साहेबांच्याच सा उपस्थितीमध्ये शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे त्या निमित्तानं त्या ठिकाणी कार्यक्रम उद्घाटन होणार आहे लोकनेते राजेभाऊ सर्वोदय साहेब असतील सर्वच नेते मंडळी त्या ठिकाणी तालुक्याचे जिल्ह्याचे पश्चिम महाराष्ट्राचे राज्याचे आणि शहर शाखेचे सुद्धा पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि उद्घाटन सोहळा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणचं आयोजन झालेलं आहे नक्कीच या ठिकाणी अशा किती शाखांचं उद्घाटन त्या दिवशी होणार आहे तसं तर आमचं नियोजन या माळसिरस तालुक्यामध्ये मागच्या महिन्या होतं की साधारण एक दहा शाखेचं उद्घाटन राजाभाऊ सर्वधी साहेबांच्या उपस्थितीमध्ये घ्यायचं होतं परंतु काय पालखीचा सोहळा आपल्या महाराष्ट्रामधून मोठ्या मो, प्रमाणात पंढरपूरला येत असतो त्यामुळे तो, तो कार्यक्रम आमचा पुढे गेलेला आहे त्या काही दिवसामध्ये आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अगोदर माळसिरस तालुक्यामधल्या अर्धा गावातल्या शाखांचं उद्घाटन महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष लोकनेत राजाभाऊ सर्वजी साहेबांच्या उपस्थितीमध्ये तो सोहळा सुद्धा आम्ही या ठिकाणी घेणार आहोत परंतु येत्या नऊ जुलैला एकच शाखा उद्घाटन घेतलं कारण कार्यक्रम आहे जाता जाता साहेबांना आम्ही बोललो की जाताना तुम्ही जे कार्यक्रम संपल्यानंतर जाणार आहे जाता जाता तुम्ही शाखेचं उद्घाटन करून जावं अशी आम्ही विनंती केली आणि साहेबांनी सुद्धा त्याला होकार दिला की जाताना मी उद्घाटन करून जातो म्हणून त्या ठिकाणचा तो एका शाखेचं उद्घाटन सोहळा आहे येत्या काळामध्ये गाव तिथे शाखा हा आमचा राबवला जाणार आहे पाठीमागा आपण गावगीर दौऱ्याच्या माध्यमातून रिपब्लिकन आपल्या दारी दा ही म्हणून राबवलेली आहे गावगीर दौरा त्या ठिकाणी राबवलेला आहे त्या माध्यमातून गावागावात रिपब्लिक पक्ष पोहोचलेला आहे परंतु ज्या ज्या गावात शाखा नाही त्या त्या गावामधला रिपब्लिक पक्षाचा बोर्ड गाव तिथे रिपब्लिकन कार्यकर्ता गाव तिथे शाखा हा उपक्रम आम्ही राबवणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये निवडणुकांच्या अगोदरच तो प्रोग्राम आखला जाणार आहे नक्कीच तर त्या दिवशी भारतीय दलित पंतरचा कार्यक्रम संपल्यानंतर निमगाव पेठ निमगाव पाटी येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखेचं उद्घाटन होणार आहे आणि आताच विद्यमान तालुका अध्यक्षांनी आवाहन केलेलं आहे की या शाखा उद्घाटनाच्या समारंभासाठी सर्व कार्यकर्त्यांनी